पेपर चांगला होता. थोडं मानसशास्त्र, उपपत्ती वगैरे त्याच्यावरती आलं, बेसिक जास्त होतं, पण चांगला होता. म्हणजे मराठी झालं, सोशल सायन्स झालं, इंग्लिशही चांगला होता.
TET बद्दल सध्या हे चालू आहे, त्याबद्दल काय मत?
नाही लक्षात.
TET हे जे घोळ चालू आहे, काही शिक्षकांना कंपल्सरी केले सर्वांना.
नाही, त्यात मला नाही वाटत काही म्हणजे वेगळं आहे, योग्य आहे.
ते योग्य आहे सगळ्यांना कंपल्सरी करणे?
कारण आजचा पेपर बघता त्यांनी शिक्षकांच्या सर्वांगीण नॉलेजचा आढावा घेतलाय की ठीक आहे, मी जर ड्युटीवर जॉईन आहे तर मग मला ते सगळं नॉलेज आहे का, एक त्यांनी फक्त चाचपणी केली असं वाटतंय आणि ती योग्य पण आहे. ती चाचपणी करणं योग्यही आहे. काळाच्या ओघात किंवा अनुभवानुसार फक्त त्या विषयापुरता शिक्षक केंद्रित होतोय का, की सगळं त्याला हे येतंय, ह्याचाही तो मे बी गव्हर्नमेंटचा तो अभ्यास असावा, पण योग्य आहे, काही त्यात असं वेगळं वाटत नाही असं.
TET असणं योग्य आहे.
त्याने थोडासा अलर्टनेस वाढतो आणि सर्वांगीण शिक्षक सगळ्या अंगाने विकसित होऊन पुढे चालतो.
कंपल्सरी करणे योग्य आहे TET?
Compulsory नकोय, अगदीच कंपल्सरी नकोय,
कारण जे
पण हा जो उपक्रम आहे तो चांगला आहे, फक्त कंपल्सरी नकोय, त्याला वेगळा काहीतरी मार्ग गव्हर्नमेंटने काढावा.
मुलं स्पर्धेत टिकली पाहिजे.
बरोबर,
शेवटी शिक्षकांच्या हातात मुलांचं भविष्य असतं.
भविष्य आहे, बरोबर.
Thank you.
Thank you.
मी भातकुडे वसंत सीताराम कोपरगावहून या ठिकाणी पेपर 1 आणि पेपर 2 साठी TETच्या पेपरसाठी आलेलो होतो. सकाळी जरा थोडं टेन्शन होतं, परंतु पेपर आल्यानंतर अतिशय सोपा पेपर होता. पहिला पेपर 1 पर्यंत पेपर 2 मला वाटतं यावर्षी जी टक्केवारी आहे ती नक्कीच पासिंगची वाढणार आहे आणि परीक्षा परिषदेने अतिशय मागील पॅटर्नला धरूनच योग्य असे प्रश्न काढलेले होते. त्यामुळे मला निश्चित वाटतं की मी दोन्ही पेपर टॅकल करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने पास होऊ शकतो आणि इतर मुलंही पास होईल अशी माझी इच्छा आहे.
आता सर्व्हिसला आहेत का?
हो, सध्या मी सर्व्हिसला आहे.
ZP?
जिल्हा परिषदमध्ये कोपरगाव या ठिकाणी आहे मी. तर आम्हाला ते आता तसं काही सरकारचं पत्र आलेलं नाही की ते कंपल्सरी आहे किंवा नाही, पण एक स्वतःला आजमावून बघण्याची इच्छा होती. पण वाटते दोन्ही पेपर 100% आम्ही निघू शकतो, पास होऊ शकतो.
बरं, आता हे कंपल्सरी केले तुम्हाला, हे योग्य की अयोग्य?
नाही, योग्य की अयोग्य याबाबत विचार करण्यापेक्षा मला असं वाटतं कधीतरी शिक्षकांनी जे रेग्युलर शिक्षक असतात आणि थोडं गॅप पडलेला आहे आता या बऱ्याच वर्षामध्ये, अध्यापन करणं वेगळं आणि अध्ययन करणं वेगळं, तर दोन्ही गोष्टी थोड्याशा फरक असतो थोडासा. आणि नक्कीच जे वयाने जास्त झालेले त्यांना पुन्हा त्या एका जागेवर जास्त वेळ बसणं ते थोडंसं अशक्यप्राय होणारच आहे.
अन्यायकारक वाटतं?
आणि वाटत.
परंतु आमच्यावरती जे कोणी निर्णय घेणारे लोक असतात ते पण तज्ज्ञ लोक असतात, त्यामुळे प्रशासन
कारण जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे निघतात आपले.
हा मोर्चे निघतात, परंतु मग कसं असतं, जे सर्व्हिसला लागले त्यावेळेस जे जो क्रायटेरिया होता तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. ते असे हा ते डायरेक्ट काही लगेच सर्व्हिसला लागले नाही, प्रत्येक जण आपापली गुणवत्ता सिद्ध करूनच जॉईनिंग झालेली आहे. आणि पुन्हा तुम्ही गुणवत्ता सिद्ध करायला लावत असाल तर हे कुठेतरी मग अन्यायकारक वाटतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही सर्व्हिसला लागतात असं नवीन मुलं आता जॉईनिंग होत असेल त्याला तुम्ही जी परीक्षा लावणार आहे तो ते पार करून येणार आहे. पुन्हा त्याला 10 वर्षांनी तुम्ही म्हणणार आहे का की नाही अजून एक दुसरी परीक्षा then मग तू जॉईन हो किंवा तर तुझी नोकरी टिकल, असं जर करणार असेल तर मग हे सर्वांच्या बाबतीत लागू व्हायला पाहिजे.
Thank you.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वत्र सर्व ठिकाणी TET परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. पेपर 1 आणि पेपर 2 अशा स्वरूपाची TETची परीक्षा आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अनेक होऊ घातलेले शिक्षक त्यांना महाराष्ट्र शासनाच्या कायद्याप्रमाणे GR प्रमाणे TET पात्र होणं, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. 2013 पासून TET परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय शिक्षक भरती होत नाही पात्र झाल्याशिवाय. अशा अनेक लाखो होऊ घातलेल्या शिक्षकांची परीक्षा आहे. त्याचप्रमाणे अनेक शिक्षक झालेले मंडळी त्या परीक्षेला बसलेली आहेत. 2013च्या पूर्वी जो काही शिक्षक भरती झालेली आहे त्यातल्या बऱ्याच शिक्षकांना पदोन्नतीसाठी TET बंधनकारक राहणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळे त्यांनी आज या परीक्षेत या ठिकाणी सहभाग घेतलेला आणि परीक्षा या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही संभ्रमाच्या पण अवस्था आहेत. शिक्षक पात्रता परीक्षा ही 2013 पूर्वीच्या शिक्षकांसाठी कायद्यानुसार बंधनकारक आहे असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे. परंतु अशा पद्धतीनं बंधनकारक शिक्षकांना 2009-13च्या पूर्वी जो कायदा 2009ला आलेला आहे त्याच्या पूर्वीच्या शिक्षकांना सेवेत असलेल्या शिक्षकांना असं बंधन करणं ही चुकीची गोष्ट वाटते. त्याच्यामुळं अनेक शिक्षकांमध्ये सुद्धा थोडी धास्तीची भावना आहे. TET परीक्षेचं स्वरूपही थोडं क्लिष्ट स्वरूपाचं आहे. अगदी 3% ते मॅक्झिमम 5% निकाल लागतो. त्यामुळे थोडेसे संभ्रमावस्था शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. परंतु त्याच्यावरती शिक्षक संघटना किंवा सर्व त्या ठिकाणी कायद्यामध्ये बदल करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सर्वांचा चालूच आहे. परंतु ते त्यात जो बदल होईल तो होईल, परंतु पुढे भविष्यकाळामध्ये पदोन्नतीसाठी जसं नोकरीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं गरजेचं राहणार आहे, तसं 2013 नंतर पदोन्नतीसाठी सुद्धा ही शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं गरजेचं आवश्यक राहणार आहे. म्हणून आज या ठिकाणी मी ती परीक्षा दिलेली आहे. अनेक शिक्षकांनी आज या ठिकाणी ती परीक्षा दिलेली आहे. धन्यवाद.
चांगला होता पेपर एकदम. मराठी आणि इंग्रजीचा भाग एकदम सोपा टाकला होता. समाजशास्त्राचा भागच सोपा होता. अध्ययन व अध्ययनशास्त्र, मानसशास्त्र हा थोडा डिफिकल्ट भाग होता, पण 90 क्रॉस व्हायला काही अडचण नाही. बरेच मुलं पास आउट होते त्याच्यामध्ये.
TET बद्दल काय मत आहे आपलं?
TET बद्दल नवीन लोकांबद्दल चांगलं आहे, पण ते जुन्या लोकांना जे घातलेलं आहे ते चुकीची पद्धत आहे. शेवटी तुम्ही आता काय पोलिसांना पळायला लावणार आहे का? जे जे 45-50 वर्षाचे पोलीस झाले त्यांना SP न पळायला लावा. मग आता जर हे जुन्या लोकांना जर तुम्ही जर TET द्यायला लावित असाल तर मग हे जे जे पोलीस लोक आहे बाकी क्षेत्रात, तर मग यांना बी काहीतरी करा आणि यांना पेपर द्यायला लावा. जुन्या लोकांना योग्य नाही आहे. नवीन पोरांना ठीक आहे, पण जुन्या लोकांना ठीक नाही आहे. नाही, नवीन नवीन यांना काय, नवीन जे करंट मध्ये ते सुटू शकतात. शेवटी कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, कॉम्पिटिशनसाठी एक्झाम गरजेचीच आहे, पण जुन्या लोकांसाठी अजिबात गरजेची नाही. मी काय जॉईन नाही आहे तरी सुद्धा मी हे सांगतो.
काही जणांचे आपले शिक्षकांचे मोर्चे निघते जिल्हाधिकारी या कारणासाठी निघतायत.
नाही, त्याच्यामध्ये काहीतरी निघायला पाहिजे, पर्याय निघायला पाहिजे जुन्या लोकांसाठी, कारण जुन्या लोकांनी एवढे दिवस घातलेले आहे आणि जुन्या लोकांनी एवढे दिवस घातल्यामुळे हे क्रायटेरिया आता सध्या अभ्यास करणं, त्यात पास आउट होणं हे शक्य नाही. म्हणजे थोडक्यात त्यांचं फ्युचरच धोक्यात आहे. त्यामुळे जुन्या लोकांना हे अयोग्य आहे. नवीन लोकांना काय अडचण नाही.
छान होता पेपर. हो, दोन्ही नाही, मला एकच होता, सेकंडचा होता, पण मग सेकंडचा छान होता. मॅथचं थोडस, हा, मॅथ मध्ये थोडस होतं, पण मग बाकी तिन्ही सब्जेक्ट चांगले होते, तीन चार सब्जेक्ट.
पेपर कसा
पेपर तसं मिडियम लेवल होते, परंतु रेग्युलर अभ्यास करणार सपोर्ट.
होता? दोन्ही पेपर दोन्ही दिले काही?
नाही, मी सेकंड पेपरच दिला.
सेकंडच दिले. आणि TET बद्दल काय मत आहे आपलं? आता TET बद्दल मोर्चे निघतायत जिल्हाधिकारी कार्यालय.
हे काय शासनाचं पैसे वसूल करायचा कार्यक्रम आहे काय?
GR निघतायत.
आजची काठीण्य पातळी बघता, मागच्या पेपरची काठीण्य पातळी बघता, शासनाचा उद्देश हा फक्त पैसे कमवण्याचा आहे. आज या परीक्षेला 3.75 उमेदवार, 3.75 लाख उमेदवार उपस्थित होते. 3.75 लाख उमेदवार गुणिले 1000 किती पैसे झाले? जेवढे लोक भरणार त्यांचा पगारही वसूल होते लगेच. हे फक्त लूट आहे सामान्य लोकांची. घ्यायचं तर दरवर्षी घ्यायला पाहिजे, व्यवस्थित घ्यायला पाहिजे, ठीक आहे. कसं पेपर नॉर्मल होता, एवढं काय नव्हतं. मॅथ थोडंसं टफ होतं, बाकी एवढं काय नाही, नॉर्मल.
काही शिक्षकांना कंपल्सरी केले TET.
शिक्षणाला कंपल्सरी करणं ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण आता त्यावेळी ते शिक्षक लागले ते काहीतरी परीक्षा पास करून किंवा काहीतरी एलिजिबिलिटी हे करूनच लागले ना ते. आता त्यांचं समजा निम्मी निम्मी सर्व्हिस झाली, तुम्ही अचानक म्हणता काढणार, हे योग्य नाही ना. इथून पुढे जे लोक सर्व्हिसमध्ये येतील ते येऊ की नाही हा विचार करतो. आणि भविष्य काय? शेवटी माणसं 40-45 झाल्यानंतर कुटुंब, मुलांचे शिक्षण हे ते करून 45ला माणूस परीक्षा देणार का? हे म्हणजे काय सर्वस्वी वेडेपणा आहे, बाकी काय नाही.
Okay, thank you.
Paper अतिशय छान होता आणि चांगल्या प्रकारे म्हणजे आत्मविश्वासाने पेपर लिहिला, चांगले मार्क पडतील अशी अपेक्षा आहे आणि यातून कमीत कमी शैक्षणिक बौद्धिक पातळी निश्चितच उंचावते आणि परीक्षा स्पर्धा परीक्षासारखी असल्यामुळे प्रत्येकाने द्यायला काही अडचण नाही, असं एकंदरीत माझं या TET एक्झामच्या बाबतीत मत आहे.
एक
शकतो का? हा छान पेपर होता. पहिल्यापेक्षा जरा थोडासा टफ लेवल थोडीशी कमी येते.
दोन्ही दिले?
नाही, दोन्ही नाही, तर पेपर 2.
TET बद्दल काय मत आहे आपलं?